आपल्या भारतीय संस्कृतीनं जगाला दिलेली एक अमूल्य देणगी म्हणजे आपलं योगशास्त्र. 21 जून हा दिवस गेल्या काही वर्षापासून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. एका अर्थानं संपूर्ण जगानं आपल्या योगशास्त्राला दिलेली ही विश्वमान्यतेची पावतीच आहे. योग म्हणजे केवळ काही शारीरिक व्यायाम आहेत का? तर नक्कीच नाही. योग ही एक जीवनशैली आहे. शरीर आणि मन याचा समतोल साधणारं ते एक जीवनाविषयीचं विज्ञान आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज आपल्या सगळ्यांचीच लाईफस्टाईल, जीवनशैली पूर्णपणे बदललेली आहे. अगदी लहान मुलांपासून ते घरातील आजी आजोबांपर्यंत प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या रॅट रेसचा भाग झालेले आहे. लहान मुलांना पाठीवरती दप्तराचं ओझं आहे, कोणाला ऑफिसच्या कामासाठी बाईकवरून दीर्घकाळ प्रवास करावा लागत आहे, कोणी दिवसभर कॉम्प्युटर समोर बसून काम करत आहे. तर महिलांच्या बाबतीत तर विविध मुद्दे आहेत, जसं की घरातली कामं असतील, स्वयंपाकघरातील कामं असतील, घरातील अन्य जबाबदाऱ्या असतील, ऑफिस असेल, डिलिव्हरी असेल, या सगळ्यांमुळं महिलांना सुद्धा तारेवरची कसरत करावी लागत आहे.
या सगळ्या धावपळीचा परिणाम म्हणजे आपलं आपल्या शरीराकडे खूप दुर्लक्ष होतं. आपली बसण्याची, उभं राहण्याची किंवा चालण्याची लकबच बदलून जाते. वाकून बसणं, वाकून उभं राहणं किंवा एका पायावर भार देऊन उभं राहणं, दीर्घकाळ कॉम्प्युटर डेस्कवर किंवा ऑफिस डेस्कवर काम करणं आणि महिलांमध्ये किचन ओट्यावरती खूप वेळ काम करणं, या सर्व गोष्टींचा आपल्या पाठीच्या मणक्यावर आणि आसपासच्या स्नायूंवरती खूप ताण येतो. जर आपल्या ऑफिसमधल्या खुर्च्यांची रचना चुकीची असेल किंवा आपण दीर्घकाळ हिलच्या चपला वापरल्या तर मणक्यांवरचा आणि स्नायूंवरचा ताण अजूनच वाढतो. या सगळ्याचा परिणाम म्हणजे कंबरदुखी, पाठदुखी, सायटिका असे मणक्यांचे विविध आजार सर्व वयोगटातल्या लोकांना आजकाल होताना दिसतात. या सगळ्यामध्ये आपल्याला योगशास्त्रातील योगासनांचा खूप छान फायदा होतो. पाठीच्या मणक्याची आणि आसपासच्या स्नायूंची ताकद वाढवणारी, लवचिकता वाढवणारी अनेक योगासनं आहेत. जर त्यांचा आपण नियमित अभ्यास केला तर आपल्या पाठीचा कणा ताठ राहण्यासाठी नक्कीच छान मदत होईल. ही योगासनं पुढील प्रमाणे.
सुरुवातीला आपण उभं राहून करण्यायोग्य आसनं पाहूया. यामध्ये ताडासन, अर्धकटी चक्रासन, त्रिकोणासन, पादहस्तासन, नटराजासन ही आसने आपण करू शकतो. बसून करण्यायोग्य आसनांमध्ये पर्वतासन, वक्रासन, योगमुद्रासन, पश्चिमोत्तानासन, आकर्ण धनुरासन, सुप्त वज्रासन, उष्ट्रासन आणि बालासन ही आसने उपयुक्त आहेत.
आता आपण पाठीवर झोपून करण्याची योगासनं पाहूयात. यामध्ये उत्तान पादासन, पवनमुक्तासन, सेतुबंधासन, मर्कटासन, सर्वांगासन, हलासन, चक्रासन ही आसने आहेत. त्याचबरोबर पालथं झोपून मार्जार्यासन, भुजंगासन, अर्धशलभासन, शलभासन, धनुरासन ही आसनं आपण करू शकतो. ही योगासनं करताना जवळील तज्ज्ञ योग प्रशिक्षकांचं मार्गदर्शन जरूर घ्यावं. आपल्या पाठीच्या मणक्याचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी हा योगाभ्यास दररोज करावा.